महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली. निवडणुकीसाठी पक्षांच्या आघाड्या आणि युतीचे उमेदवारही ठरले. गेल्या चार वर्षात राजकारणात बरंच काही बदललं. फक्त काही बदललं नसेल तर ते म्हणजे घराणेशाहीचं चित्र. उलट या चित्रातले रंग अधिक गडद झाल्याचं दिसतंय. महायुती असो किंवा महाविकास आघाडी यातील सगळे पक्ष आणि इतरही अनेक पक्षांचे उमेदवार पाहता याची प्रचिती येते. याला कोणीही अपवाद नाही किंवा कोणी ते टाळण्याचा प्रयत्न केलेलाही दिसत नाही. आता तरी घराणेशाही कुटुंबशाहीचं रूप घेऊ लागली. कारण कुठं कुटुंबातील दोन सदस्य रिंगणात आहेत तर कुठे एखाद्यानं स्वतःच्या ऐवजी मुलगी, बायको, मुलगा रिंगणात उतरवला आहे. राजकीय पक्षांकडून केवळ सत्ता मिळवण्यासाठी एक एक जागा महत्त्वाची म्हणून अशा प्रकारे एका कुटुंबाला महत्त्व दिलं जातं. पण मतदार अशा प्रकारची घराणेशाही का स्वीकारतात? त्यांची अशी अडचण तरी काय असते? हा मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर राजकारण्यांची मुलं राजकारणात येत असतील तर त्यात गैर काय, असा प्रतिवादही केला जातो. हा प्रतिवाद किती योग्य आहे? महाराष्ट्रातील सध्याची एकूणच राजकीय परिस्थिती आणि या महत्त्वाच्या विषयावर विश्लेषकांच्या मतांच्या आधारे या महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत. राजकीय नेते कार्यकर्त्यांना डावलून त्यांची घराणेशाही वाढवत असतील तर मग मतदारांच्या हाती सर्व काही असल्यानं ते याविरोधात भूमिका का घेत नाहीत? एकूणच ज्या पद्धतीने ही सर्व यंत्रणा राबवली जाते त्यातून मतदार पूर्णपणे हतबल झाला आहे. ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांनी बीबीसी मराठीशी याबाबत बोलताना म्हटलं की, आज घडीला राजकारणाचा दर्जाच पूर्णपणे घसरला आहे. राजकारणात लोकांना आता पूर्वीप्रमाणे महत्त्व राहिलेलं नाही. त्यामुळे लोक नाईलाजानं एक पर्याय निवडून मोकळे होतात. हेरंब कुलकर्णी यांनी या विषयावर बोलताना म्हटलं की, घराणेशाहीतील सदस्य आणि सामान्य लोकांमधील ही स्पर्धा विषम असते. कारण घराणेशाहीतील लोकांनी अनेक वर्षे सत्ता हातात असल्यानं सत्तास्थान किंवा सत्तास्थानांचं जाळं तयार केलेलं असतं. त्यातून ते विरोधक तयारच होऊ देत नाही. विरोधक तयार झाले तरी पद्धतशीरपणे त्यांना संपवलं जातं. अशा ठिकाणचं राजकारण पूर्णपणे व्यक्तिकेंद्रित असतं. साम, दाम, दंड, भेद अशा पद्धतीनं त्यांनी मतदारसंघ बांधलेला असतो. संस्थांचं नेटवर्कच असं असतं की लाभार्थी असल्यानं अनेकांना संबंधितांना मतदान करावंच लागतं, असंही त्यांनी सांगितलं. अनेकदा मतदारांसमोर दुसरा पर्याय निर्माण झाला तरी तोही बहुतांश वेळा एखाद्या घराण्यातीलच असतो. म्हणजे मतदारांसाठी इकडे आड तिकडे विहीर अशी स्थिती असते. त्यामुळं लोक निवडून देतात, मग आम्ही लादलेले कसे, असं म्हटलं जात असलं तरी त्यावेळी निवडून देण्यासाठी जी संधी मिळते ती संधी अनेकदा घराणेशाहीमुळेच मिळालेली असते. त्यामुळं लोकांसमोर अनेकदा पर्यायच नसतो, असं हेरंब कुलकर्णी समजावून सांगतात. घराणेशाहीचं वाढत चाललेलं हे चक्र थांबवायचं कसं?
हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. राजकीय पक्ष किंवा नेत्यांना याबाबत समज निर्माण होईल आणि चित्र बदलेल हा आशावाद जरा धाडसीच आहे. त्यामुळे ठरवून यावर काहीतरी करणं अपेक्षित आहे. घराणेशाहीचा अभ्यास करणारे हेरंब कुलकर्णी यांच्या मते अमेरिकेत जसे राष्ट्राध्यक्षांच्या निवडणुकीसाठी नियम आहेत तसा काहीतरी विचार करणं गरजेचं आहे. अमेरिकेत एका व्यक्तीला दोनच वेळा राष्ट्राध्यक्ष होता येतं. तसं भारतात एका कुटुंबातील रक्ताच्या नात्यातून फक्त दोन वेळा अर्ज भरता येईल अशी काहीतरी तरतूद करावी लागेल. नसता जोपर्यंत कुटुंबातील सदस्य संपत नाही तोपर्यंत हे चक्र संपणारच नाही. त्यानंतरच कार्यकर्त्यांचा नंबर लागत असतो. उद्योगपती जसा घरातील व्यक्तीलाच कंपनीत डायरेक्टर बनवतो तशीच ही मानसिकता आहे. संस्था किंवा इतर बाबीतून तयार झालेले हितसंबंध सांभाळण्यासाठी घरातील व्यक्ती लागते. कितीही विश्वास असला तरी ते कार्यकर्त्याला ही सत्ता केंद्र हाती देऊ शकत नाहीत. लोकांनी उमेदवार नकारावे अशी आशा व्यक्त केली जाते. पण राजकारण पैशाभोवती फिरणारं असल्यानं तिथं इतरांचा निभाव लागत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिकीट मिळणं ही राजकारणातली सर्वात पहिली संधी असते. पण तिकीट अशा कुटुंबाबाहेर जातच नाही. मग अशा घराण्यांमध्ये जन्म झाला नाही म्हणून त्या उमेदवारात ते कौशल्य नाही का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. राजेशाही गेल्यानंतर लोकशाहीचं राज्य स्थापन होणं अपेक्षित होतं. पण या लोकशाहीची शाल पांघरून घराणेशाहीनं कधी या राजकीय व्यवस्थेवर ताबा मिळवला हे लक्षात येईपर्यंत खूप उशीर झाला आहे. या सर्वाचं हेरंब कुलकर्णी एका ओळीत विश्लेषण करतात. राजेशाहीत राजाचा मुलगा राजा असायचा. पण जर आमदाराचाच मुलगा आमदार बनत असेल तर लोकशाही आणि राजेशाहीत फरकच काय राहिला?